डायरेक्टली आता मी सहा वाजता शूट करायला घेतलं, कारण की सकाळपासून असं झालं ना, नुसतं पाहुणे पाहुणे पाहुणे, त्यामुळे फक्त पाहुणेच येत होते. त्यामुळे मी पण दिवसभर झोपूनच असते. त्यामुळे असा काहीसा अवतार झाला होता. पाहुण्यांसोबत हळदी कुंकू वगैरे लावलं होतं. मी इथं बाहेर आता सकाळ संध्याकाळी सहा वाजता येऊन बसले होते. खूप छान असं वातावरण झालं होतं, पण मला खूप जास्त वेळ एन्जॉय करता येत नाही. मला लगेच उठून घरात जाऊन झोपावं लागतं. हे एक मनात दुःख आहे कुठेतरी खूप, कारण की मी काहीच करू शकत नाही, फक्त मी झोपलेलीच असते. फक्त अशा थोडं थोडा वेळ उठते ना, तेवढ्या वेळेमध्ये हे छो छोट्या छोट्या क्लिप्स वगैरे मी घेत असते आणि त्याच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं यांचं खेळणं चाललं होतं. यांनी सगळे दगडं वगैरे, सगळे भांडे कुंडे, सगळं काय असेल नसेल ते सगळं यांना खेळायला लागतं. कंगवे वगैरे. हा म्हणत होता मलाच केस विंचरायचे आहेत, मी माझेच विंचरतो, याच्या टकलीला केस पण नाही तर, पण त्याला तेच विंचरायचे होते. माझी आजी त्यांच्यासोबत त्यांच्यावर लक्ष द्यायला बसलेली होती तिथे, त्यांना खेळवत वगैरे होती. लक्ष द्यायला माणूस लागतं कंटिन्यू त्यांना, त्यामुळे ती बसलेली होती. त्यानंतर मी लगेच पटकन केस वगैरे विंचरून घेतले आणि घरात आले. तर तुम्ही म्हणताल रोज काय तू पावडर वगैरे लावताना दाखवते, तर मी काही दुसरं जास्त काहीच करत नाही, फक्त पॉन्ड्स पावडर लावते, कारण की सध्या माझ्याकडे काही मेकअपचं सामान पण नाही आहे आणि मेकअप करून कुठं जायचं पण नाही. फक्त काय म्हणतात ना, एक स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी भेटती आणि थोडं फ्रेश वाटतं. झोपणं का होईना पण फ्रेश मूडमध्ये झोपलं तर बरं वाटतं, त्यासाठी फक्त, दुसरं काहीच नाही आहे. तर एवढं केलं. त्यानंतर काहीच नाही, फक्त घरात असं काहीच वातावरण आहे. आणि इथं थोड्याशा क्लिप ज्या आहेत ना, तर त्या अंधारामध्ये शूट झाल्यासारख्या वाटतात, कारण की घरामध्ये उजेड जो आहे ना तर तो कमी येतो आणि नेमकं माझ्या ज्या साईडला मी कॉटवर झोपते ना तर तिथं कॉटवरती थोडा एकदमच कमी उजेड येतो. त्यामुळे क्लिप ज्या आहेत ना तर त्या थोड्याशा ब्लर ब्लर टाईप हे होतात, खूप जास्त ह्या होत नाहीत. आणि इथं लाईट गेली होती, तर हा माझ्यापाशी आलेला होता, तर तो बघा कसा करतोय. तर त्याला मी धडना उचलून पण घेऊ शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. पण एक आईचं दुःख असतं ना, पण काय म्हणतात ना, बाळ ते हेच असतं, त्याला माझ्याकडेच यायचं असतं. तो मग येतो, असा माझा हात वगैरे धरतो दाबून आणि मग असं गालाला वगैरे लावतो प्रत्येक वेळेस. तर इथं तो पळून गेला माझ्यापासून, माझ्याकडे आला नाही. त्यानंतर इकडं खेळाय खेळत होता तो असं इकडं साईडला जाऊन, तिथं ते झुल्या असं म्हणजे ते पहिले झुले वगैरे नव्हते का, त्याचं असं तो आरसा वगैरे त्याच्यासोबत त्या लटकनसोबत तो खेळत होता. त्यानंतर मी थोडीशी इकडं सरकले, त्याला म्हणलं ये माझ्यापाशी, तर तो मग आला माझ्यापाशी. तर म्हणजे खूप खूप म्हणजे खूप असं वाईट वाटतं की मी त्याला घेऊ शकत नाही, खाऊ घालू शकत नाही, कपडे घालू शकत नाही. मी म्हणजे त्याचं काहीच काम करत नाही, फक्त तो त्याला जवळ पण घेऊ शकत नाही. फक्त आम्ही भेटतो ना तर एवढंच, फक्त काय ते असेल इत एवढंच, म्हणजे फक्त मी त्याला हात लावणार आणि तो त्याचं तोंड माझ्या हाताला हे करतो, एवढंच आमच्या आमची भेट असते, अन्यथा काहीच नसतं. त्याला मी वरती घेऊ शकत नाही, त्याला वरती चढता येत नाही कॉटवरती आणि मी पण त्याला वरती घेऊ शकत नाही. म्हणजे खूप असं हे होतं की नाही व म्हणजे नाहीच घेत, उचलून तर घ्यायचा विषयच नाही आहे. किंवा मग दोन मिनटं, आणि मला खाली वाकता पण येत नाही, म्हणजे मी खाली वाकू पण शकत नाही, त्यामुळं वाकता पण येत नाही, त्यामुळं मी त्याला उचलून घेतच नाही. आणि हे आबा असते ते एक त्याला कुडून पण आले ना कधी पण ते लगेच उचलून घेतात. त्यांचं दोघांचं एवढं जमतं ना की बस. त्यानंतर मम्मी घरी नव्हती, त्यामुळं मग आजी चहा करून देत होती त्याला. तर त्याला इथं आल्यापासून असं झालं आहे ना, चहा दूध इतकं प्रचंड आवडतं आहे ना की बस. मी नव्हते चार पाच दिवस हॉस्पिटलमध्ये होते ना तोपर्यंत त्यांनी त्याला चहा दुधाची सवय लावली, त्यामुळं तो चहा दूध खूप जास्त वेळेस पितो इथं आल्यापासून. त्यामुळं तो आता चहा दूध पिऊपर्यंत तिथून काय बाजूला होणारातला ना हो बाजूलाच जात नाही. त्यामुळं त्याला एक दोन दाणे साखरेचे चारले आणि मग म्हटलं चल बाहेर. तर तो असा दो फक्त आला इथपर्यंत आणि परत लगेच जाऊन घरात जाऊन परत चहा दूध प्यायला बसला. त्यानंतर मग काहीच नाही, चहा वगैरे घेतला आणि बस येऊन झोपले. त्यानंतर मग हे बाकीचे बसले होते निवांत थोड्या वेळ आणि नंतर काही शूट करायचं तर मी तर काही झोपलेच असते, जेवायला वगैरे उठते, पण जेवायला उठते तेवढ्या वेळेमध्ये पाहुणे आले आणि मग जेवायला वगैरे खूप जास्त लेट झालं, त्यामुळं मग सगळं सगळं लेट लेट होत गेलं, त्यामुळं मग काही शूट केलं नाही. बस इतकंच आजच्या दिवसापुरतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडत असतील असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.